आणि आता बातमी नालासोपाऱ्यातून आहे. पैसे मिळवण्यासाठी कोण काय काय करेल याचा नेम नाही. नालासोपाऱ्यात एका घरात बॉडी स्प्रेच्या बाटल्यांमुळे भीषण स्फोट झालाय. या दुर्घटनेत चार जण होर होरपळून निघालेत. हा स्फोट नेमका कसा झाला, नेमकं हे प्रकरण काय आहे, आपण पाहूयात.
नालासोपाऱ्यात बॉडी स्प्रे परफ्यूममुळे भीषण स्फोट झालाय. या स्फोटात एकाच कुटुंबातील चार जण होरपळून जखमी झाले. जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून एकाची प्रकृती गंभीर आहे. मात्र या स्फोटाचं कारण समजल्यानंतर सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. कारण हा स्फोट झाला तेव्हा घरात एक किंवा दोन बॉडी स्प्रे नव्हते, तर घरात बॉडी स्प्रेच्या बाटल्यांचा मोठा साठा होता. रात्रीच्या वेळी हे कुटुंब बॉडी स्प्रेवरील एक्सपायरी डेट बदलण्याचं काम करत होतं. काम सुरू असताना स्प्रेमधील वायू घरात पसरला आणि स्वयंपाक घरातल्या आगीशी संपर्क आल्यामुळे मोठा स्फोट घडला.
नालासोपाऱ्याच्या आचोळे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत या रोशनी अपार्टमेंटमध्ये काल रात्रीच्या नऊ वाजताच्या सुमारास हा भीषण स्फोट झालेला आहे आणि आपण पाहू शकता या इमारतीमध्ये झालेल्या या घरात हा स्फोट झाला. या स्फोटाची तीव्रता इतकी होती की आपण या घराची जी खिडकी आहे ती पूर्णपणे तुटून बाहेर निघालेली आहे आणि शिवाय या ठिकाणी जे आतमधले काही कपडे वगैरे आलेले आहेत ते जळून खाक झालेले आहेत. मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणच्या ज्या ही दुसरी इमारत आहे आणि या इमारतीमध्ये या परिसरात काही मुलं खेळत होती. त्या स्फोटामुळं ज्या काचा उडाल्या त्याच्यात आणि आगीचा जो असा एक मोठा ज्वाला निघाली त्याच्यात या ठिकाणची दोन मुलं देखील जखमी झालेली आहेत. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे, किरकोळ जखमी झालेले आहेत. मात्र अशा प्रकारचा हा या ठिकाणी परफ्यूम मध्ये काही हे करण्याचं काम सुरू होतं आणि तो परफ्यूममध्ये अत्यंत ज्वालाग्राही असा पदार्थ असतात आणि त्याचवेळी जेवण देखील बनवलं जात असल्याची माहिती मिळाली आणि स्व जो परफ्यूममधला जो ज्वालाग्राही प्र पदार्थ होता तो आगीच्या संपर्कात आल्यानंतर हा स्फोट झाल्याची माहिती आपल्याला मिळते. आणि या स्फोटात चार जण या कुटुंबातील वडार फॅमिली आहे त्यातील चार जण गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर सध्या नालासोपाऱ्याच्या एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र ही परिस्थिती गंभीर आहे. अशा प्रकारच्या रहिवासी भागामध्ये हा जो व्यवसाय सुरू होता त्यामुळं या ठिकाणी मोठा दुर्घटना घडलेली आहे आणि चार जण जखमी झालेले आहेत.
स्फोटाची तीव्रता इतकी भीषण होती की घरातल्या सगळ्या वस्तू, कपडे सगळं जळून खाक झालं. स्फोटाच्या आवाजाने आजूबाजूच्या घरांच्या काचा फुटल्या आणि एकच धावाधाव सुरू झाली.
नाव आयशा शेख.
हां, मला सांगा काय झालं होतं काल? अ,
काहीतरी नऊ साडेनऊच्या दरम्यान अ, लहान पोरं इथे खेळत होती आणि त्याच वेळेस इथे अचानक जसा धमाक्याचा आवाज आला, पूर्ण काचा वगैरे आग वगैरे पूर्ण त्या घरापर्यंत तिथपर्यंत. तोवर आम्ही बाहेर येऊन बघतो तर त्या लहान पोराला पण इथे असं डोक्याला, इथे त्या नाकाला, आयब्रोला त्याचा डोळा वाचला आणि पूर्ण काचा काचा भरपूर झाला आणि पूर्ण आग लागलेली. आम्ही लोकांनी पटापट ते पाणी आणून ह्याच्यावर मारलं फटाफट, तेव्हा जाऊन ती आग जरा कमी झाली. आणि कपडे वगैरे होते ना ते जळून सगळे उडालेले इथपर्यंत. सगळी माणसं पळत होती कारण की आग पूर्ण इथपर्यंत आली ना आणि काचा वगैरे सगळे आलं तर सगळी माणसं पळायला लागली, काय झालं. तर आम्ही पण मी पोराला घेऊन आले, पोरांना शोधतोय कुठे गेले, पोरं दिसेना, ती पोरं पळाली वरती. मग त्यांना घेऊन आलो. मग ती बाई पण ओरडते, त्याचं लहान पोर दिसाय नाही सगळ्या माणसांमध्ये, त्याला लागलं ते एवढं. मग आम्ही फटाफट त्या पोरांना दवाखान्यात घेऊन गेलो, त्याची आई वगैरे. आणि नंतर बघतो तर इथे ही माणसं आम्हाला दिसलीच नाहीत, कुठे गेली कधी गेली. त्या माणसांनी कदाचित घेऊन घेऊन गेली असेल पटापट.
या घटनेनंतर पोलिसांसमोर अनेक प्रश्न उपस्थित झाले. परफ्यूमच्या बाटल्यांवर एक्सपायरी डेट बदलण्याचा नेमका प्रकार काय आहे याचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय.
नालासोपारा पूर्व येथील संकेश्वर नगरमधल्या एका इमारतीमध्ये एक परिवार त्यांच्या घरामध्ये अ, ज्या डिओच्या बाटल्या असतात, डिओ स्प्रे, त्याच्यामध्ये स्प्रे स्प्रे भरत असताना समोरच्या त्यांच्या किचनमध्ये असलेल्या गॅसच्या संपर्कात येऊन तिथं थो असा जाळ निर्माण झाला. त्याच्यावरनं त्या परिवारातले चार सदस्य होरपळलेत. त्याच्यात जो मुख्य हे आहे, अ, त्यांचं नाव वडार फॅमिली आहे, न- नवरा बायको, मुलगा आणि मुलगी. तर त्यातल्या तिघांना आपण अ, तुळींच्या सरकारी इस्पितळात ॲडमिट केलं आहे आणि अ, एका जो मुलगा आहे छोटा त्याला लाईफ केअरमध्ये ॲडमिट केलं होतं. तिघांची प्रकृती अ, सुधारत आहे आणि त्याचा जी काही गोष्ट घडली त्याचा तपास पोलीस करत आहेत.
Manoj Satvi, N D T V Marathi, Palghar.